श्रीमद भागवत पुराण स्कंध दहा अध्याय तीन श्रीकृष्णांचे प्रकटीकरण श्लोक क्रमांक सात आज आपण पाहू. मुमुचुर्मुनयो देवाः सुमनांसि मुदान्विताः मंदं मंदं जलधरा जगर्जुः अनुसागरम. आता आपण याचा अर्थ पाहू. मुमुचुर्मुनयो देवाः मुदान्विताः सुमनांसी. सुमनांसी मुमुचुः, फुलं उधळली. कोणी उधळली? मुदान्विताः मुनयः देवाः च. मुदान्विता म्हणजे अत्यंत मुदित झालेले, म्हणजे अत्यंत आनंदित झालेले. कोण? मुनयः देवाः, ऋषीमुनी आणि देव. अत्यंत आनंदित झालेल्या ऋषीमुनींनी, देवांनी फुलं उधळलेली आहेत भगवंताच्या जन्मप्रसंगी. त्याचप्रमाणे जलधारा अनुसागरम, समुद्राला अनुसरून जलधरा, जलधरा ज्यांनी जल धरून ठेवलेलं आहे असे कोण? तर मेघ म्हणजे ढग, पावसाळी मेघ. जलधरा मंदम मंदम जगर्जुहू, संथपणे गर्जना करू लागले. आपल्याला माहिती आहे, जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म झाला त्यावेळी प्रचंड पाऊस, आकाशात विजा कडाडतायत, ढगांचा गडगडाट आणि प्रचंड अशा पावसामध्ये रात्रीच्या समयी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. त्यावेळी देव आणि ऋषी आनंदित होऊन पुष्पवर्षाव करू लागले. पाण्याने भरलेले ढग समुद्राजवळ जाऊन सौम्य गर्जना करू लागले. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरये नमः.